आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Doctor Babasaheb Ambedkar यांची एकशे चौतीसावी जयंती, त्याचबरोबर भारतीय संविधानाचे पंचाहत्तरावे अमृत महोत्सवी वर्ष असा एकत्र दैदिप्यमान सोहळा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे येत्या शनिवारी गोरेगावात मोठ्या जल्लोषात अतिभव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे. शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजता हा भव्य भीम जयंती सोहळा गोरेगावातील अण्णाभाऊ साठे मैदानात होणार आहे. एकशे चौतीस किलोचा केक, डोळयाचे पारणे फिटणारी आतषबाजी असे या सोहळ्याचे आकर्षण असलेला एक आगळा वेगळा जयंती महोत्सव जिल्हाध्यक्ष अजय विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा होणार आहे.
माझं नाव अजय दत्ताराम विचारे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे. काल जी घटना घडली त्याबद्दल सर्वप्रथम मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि सव्वीस तारखेला शनिवारी जयंती उत्सव दरवर्षी, म्हणजे हे तिसरं वर्ष आहे, दरवर्षी गोरेगावमध्ये अण्णाभाऊ साठे या मैदानात ही जयंती उत्सव आम्ही साजरी करतो. या वर्षी देखील त्याच उत्साहाने आम्ही साजरी करणार आहोत. ह्या जयंती उत्सवामध्ये सीमाताई पाटील, जॉनी दादा मोरे हे शाहीर आहेत, यांनी पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या नावाचा एक वेगळा ठसा उमटवला आहे. त्याच प्रकारे तुम्ही सर्वांनी झुंड पिक्चर पाहिला असेल, त्याच्यातला जो रॅपर आहे प्रमुख म्हणजे आपले विपिन तातड, त्यांचं खूप आपल्या देशात नाव आहे, त्यांना देखील आम्ही आमंत्रित केले. एक थोडासा आगळा वेगळा कार्यक्रम, कारण एका साईडला शाहीर शाहिरी आणि एका साईडला रॅपर, म्हणजे सर्व वर्गाच्या आपण जे म्हणजे म्हातारे असो तरुण असो सगळ्यांनी तो आनंद घ्यायला पाहिजे जयंतीचा, हे ह्याच्या मागचं आमचं उद्देश आहे. तर संध्याकाळी सहा ते दहा म्हणजे चार तासाचा हा कार्यक्रम आहे.
सलग तिसरं वर्ष आहे, यावेळी काय आकर्षण असणार आहे?
होय, सलग तिसरं वर्ष. बघा कसं आहे, सलग तिसरं वर्ष आहे. संविधानाचं आम्ही जे जे प्रमुख अतिथी येणार त्यांचं सगळ्यात पहिली गोष्ट त्यांचं स्वागत आम्ही संविधानाचं पुस्तक देऊन करणार आहोत. आणखी थोडंसं आकर्षण असं आहे की दोन वर्ष आम्ही पहिल्या वर्षी आम्ही आनंद शिंदेला बोलवलेलं, दुसऱ्या वर्षी कडूबाई खरातला बोलवलेलं. पण एकंदरीत दोन वर्षाचा आमचा अनुभव असा होता की आपण कुठेतरी जे तरुण वर्ग रॅप सॉन्गला खूप आकर्षित आहे ह्या कार्यक्रमामध्ये आपण त्यांना बोलवायला पाहिजे, म्हणून विपिन तातडला बोलून आणि एका साईडला शाहीर आपले सीमाताई पाटील यांना आम्ही बोलवले. ते थोडं खूप वेगळं आकर्षण आहे, ते तुम्हाला कुठे बघायला भेटणार.
बाबासाहेबांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. लोक शिकली पण संघर्ष आपसात चालू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, आम्ही आमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतो, त्यांना मेसेज देतो की आपण एकत्र राहायला पाहिजे. आमच्याकडून जेवढा प्रयत्न होतोय तेवढा आम्ही करतो.
किती लोक येणार?
साधारण आठ ते दहा हजार लोक अपेक्षित.
कार्यक्रमाला पण प्रमुख पाहुणे वगैरे कोण?
कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणजे आपले माननीय भुजबळ साहेब येणार आहेत, त्याचबरोबर पंकज भुजबळ साहेब आहेत, अमोल मिटकरी आहेत, प्रसाद लाड साहेब आहेत, त्याच्यानंतर विद्याताई ठाकूर आहेत, संजय निरुपम आहेत, असे मान्यवर येणार आहेत.
कार्यक्रम कधी आहे?
शिवाजीराव नलावडे जे कार्याध्यक्ष आहेत मुंबईचे.
कार्यक्रमाचा उद्देश काय?
कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे हा एक जयंती सोहळा आहे, जे दरवर्षी आम्ही जयंती एक उत्साहाने आणि एक जोमाने साजरी करतो. या जयंतीमध्ये आम्ही एकशे चौतीस किलोचा केक आणणार आहोत आणि ते केक कटिंग करून तो प्रसाद म्हणून जनतेपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. असं आहे की हा कार्यक्रम बैठा कार्यक्रम आहे आणि संगीताचा कार्यक्रम. संगीताच्या कार्यक्रमामध्ये जे संगीतकार आहेत, जे गाणं आपल्या कलाचं प्रदर्शन करणार आहेत, त्यांना साऊंड तर आपल्याला द्यावंच लागणार. तर त्यांना अपेक्षित जो साऊंड आहे तो साऊंड आम्ही तिकडे लावतो.
डीजे नाही, प्रॉपर एक
डीजे
छगन भुजबळ आणि कोण? छगन भुजबळ आणि
भुजबळ साहेब आहेत, अमोल मिटकरी साहेब आहेत आणि लाड साहेब आहेत, त्याच्यानंतर प्रसाद लाड साहेब आहेत, त्याच्यानंतर विद्याताई ठाकूर आहेत, संजय निरुपमजी आहेत, आमचे कार्याध्यक्ष नलावडे साहेब आहेत, शिवाजीराव नलावडे साहेब.
साहेब, वरळीचा कार्यक्रम आपण सक्सेस केला, त्याच्यानंतर आता हा कार्यक्रम आहे, तर आपण हा कार्यक्रम कशा पद्धतीने आपण सक्सेस कराल, आपले योगदान काय असेल याच्यामध्ये? थोडी माहिती.
आमचं योगदान म्हणजे वरळीचा जो कार्यक्रम आपण केला, ऍक्च्युली आमचे इथे जवळजवळ पंधरा वर्षापासून मित्र आहेत, त्यातून त्यांनी प्रेरणा घेऊन हा कार्यक्रम केला. तर मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधक आपण बघतो की काही ठराविक लोकच बाबासाहेबांची जयंती साजरी करतात, इतर समाजातले लोक त्या मानाने राजकीय पक्ष सोडले तर येत नाही. आणि ही फक्त आमच्या मित्रांनाही होती, आणि म्हणून त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी जरी राजकीय पक्षाचा एक मोठा कार्यकर्ता जरी असलो तरी आपण राजकीय मंच बाजूला ठेवून सगळ्या तळागाळातल्या लोकांना एकत्र घेऊन हा कार्यक्रम केला. म्हणून या कार्यक्रमात असं वैशिष्ट्य आहे की सगळ्या जाती धर्मातली लोक या कार्यक्रमाला येतात. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे संविधानाचं हे पंच्याहत्तरावं वर्ष आहे, तर त्यानिमित्ताने कुठेच मोठा कार्यक्रम झाला नाही आतापर्यंत. संविधानाचं पंच्याहत्तर वर्ष प्रमाण आहे, तर बाबासाहेबांची जयंती हा एक मेसेज संविधानाचं पंच्याहत्तरावं वर्ष हा मेसेज घेऊन आपण साजरे करू. म्हणजे फक्त मनोरंजन न राहता एक प्रबोधन होईल आणि एक चांगला मेसेज संपूर्ण समाजामध्ये जाईल असा त्यांनी मला तो विचार त्यांचा बोलून दाखवला, जो आपल्या वरळीचा कार्यक्रमाचा थीम होता. आणि मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी एक अत्यंत चांगला मेसेज असा दिला होता की सगळ्या धर्मातले धर्मगुरू आले होते, म्हणजे जैन समाज असेल, मुस्लिम समाज असेल, त्याच्यानंतर पारसी समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल, हिंदू असेल, बौद्ध असेल, तर अशा सगळ्या धर्मा धर्माचे जे धर्मगुरू आहेत त्या सगळ्यांनी येऊन बाबासाहेबांना मानवंदना दिली आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा केक कापला. म्हणजे बाबासाहेब हे एक प्रकारे जातीच्या बंधनातून बाहेर पडून संपूर्ण भारताचे कसे आहे, खऱ्या अर्थाने राष्ट्रनिर्माते कसे आहे आणि सगळे धर्म ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी सगळ्या धर्मांना स्वातंत्र्य दिलं, सगळ्या आज जो आपला देश आहे तो त्या त्या संविधानामुळे एकत्रित आहे, सगळे धर्म शाबूत आहेत. त्याच प्रकारे सगळ्या धर्मांनी सुद्धा बाबासाहेबांचा रिस्पेक्ट केला पाहिजे. तो एक मेसेज त्यांनी मागच्या जयंतीमधून दिला होता की सगळ्या धर्माच्या धर्मगुरूंनी सुद्धा बाबासाहेबांना मानवंदना दिली. अशा प्रकारे फक्त एक करमणुकीचा कार्यक्रम न करता एक चांगला सामाजिक मेसेज देणारा जयंतीचा कार्यक्रम हा जो मित्र करतात आणि म्हणून तो केक त्याच्यासोबत असतो.
मागील साठ दिवसापासून बिहारमधल्या महाबोधी महाविहाराचं आंदोलन सुरू आहे. जयंतीच्या माध्यमातून या आंदोलनाला काही आपण मेसेज देऊ शकाल का?
खरं म्हणजे कुठलाही बुद्धिझमवर आधारित जी घटना आहे त्याला बाबासाहेबांना पाईक असणारे लोकही पाठिंबा शंभर टक्के देणारच, परंतु आपण याच्यामध्ये दोन भाग केले पाहिजे. जयंती हा असा एक उत्सव आहे जो सगळ्या समाजासाठी खरं म्हणजे आपल्यासाठी दिवाळीचा सण, ज्या महामानवाने आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, कॉमन माणसाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांच्या जयंतीचा हा उत्सव आहे. त्याच्यामुळे इथे प्रारंभिक आमचा जो मेसेज आहे ते आहे संविधानाचं पंच्याहत्तरावं वर्ष आणि बाबासाहेबांची जयंती. पण त्या माध्यमातून जर उद्या महाबोधी सोसायटीच्या आंदोलनाला आमचा जर पाठिंबा मिळाला किंवा तिथे जर विचार विनिमय झाला, कारण सगळे लाईक माइंडेड लोक आहेत, तर त्याला आमची ना नाही. कारण कुठलीही घटना आणि कुठलंही जे सामाजिक चळवळ आहे त्याच्यामागे जो विचार झाला आहे की सगळ्या धर्मांना स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि त्याच अर्थाने महाबोधी विहार मुक्ती आंदोलन हे जर चांगल्या अर्थाने पुढे जात असेल तर त्याला शंभर टक्के पाठिंबा असेल.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.